नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 31 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधीजींनी कोणत्या चळवळीत दिला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, चले जाव चळवळ. चले जाव चळवळमध्ये मित्रांनो करा किंवा मरा हा मंत्र महात्मा गांधीजींनी दिला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चाचा. चाचा या टोपण नावाने पंडित जवाहरलाल नेहरू हे ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, अंदमानच्या तुरुंगात काळ्या पाण्याची शिक्षा कोणी भोगली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विदा सावरकर यांनी मित्रांनो अंदमानच्या तुरुंगात काळ्या पाण्याची शिक्षा भोगली होती. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी काढलेली तांब्याची नाणी कोणती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, शिवराई. शिवराई ही मित्रांनो शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी काढलेली तांब्याची नाणी होती. पुढचा प्रश्न आहे, भारतात प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी, दी बेंगॉल गॅझेट हे मित्रांनो भारतात प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र आहे. कोणते? दी बेंगॉल गॅझेट. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात प्रथम कोणते युरोपियन आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी, पोर्तुगीज. पोर्तुगीज हे युरोपियन भारतामध्ये सर्वात प्रथम आले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ॲडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशाचा हुकुमशहा होता? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी, जर्मनी. जर्मनी या देशाचा मित्रांनो ॲडॉल्फ हिटलर हा हुकुमशहा होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डायनामाइटचा आविष्कार कोणी केला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, अल्फ्रेड नोबेल यांनी मित्रांनो डायनामाइटचा आविष्कार केला होता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे. पुढचा प्रश्न आहे, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नायट्रोजन. नायट्रोजन या वायूचे प्रमाण वातावरणात सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे, लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, citric acid. Citric acid हे मित्रांनो लिंबाच्या रसामध्ये आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वायू हवेपेक्षा हलका असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी हायड्रोजन. हायड्रोजन हा वायू मित्रांनो वायूपेक्षा सर्वात हलका असतो. पुढचा प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणत्या विचाराचा पुरस्कार केला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बुद्धी प्रामाण्यवाद या विचाराचा आविष्कार गोपाळ गणेश आगरकर यांनी केला होता. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात छप्पर मेला हा सामाजिक उत्सव साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी पंजाब. पंजाब या राज्यामध्ये छप्पर मेला हा उत्सव साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, मुघल मुलखातील सर्वात मोठी बाजारपेठ कोठे होती? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी सुरत. सुरत या ठिकाणी मुघल मुलखातील सर्वात मोठी बाजारपेठ होती. पुढचा प्रश्न आहे, अन्न तयार करण्यासाठी वनस्पती हवेतील कोणत्या वायूचा उपयोग करतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D carbon dioxide. Carbon dioxide या वायूचा उपयोग वनस्पती अन्न तयार करण्यासाठी करतात. पुढचा प्रश्न आहे, डचांनी भारतात पहिली वखार कोठे सुरू केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मच्छलीपट्टणम या ठिकाणी डचांनी सर्वात प्रथम पहिली वखार सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे, चंदनपुरी घाट कोणत्या दोन मार्गांना जोडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पुणे अहमदनगर. पुणे अहमदनगर या दोन मार्गांना चंदनपुरी घाट जोडतो. पुढचा प्रश्न आहे, लोकसभेचे मुदतपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती. राष्ट्रपती यांना लोकसभेचे मुदतपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार असतो. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले ज्ञानवैद्यक विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन होत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुजरात. गुजरात या राज्यामध्ये देशातील पहिले ज्ञानवैद्यक विद्यापीठ सुरू करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, कुचिपुडी लोकनृत्य कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये कुचिपुडी लोकनृत्य साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, अरगट नावाचा रोग कोणत्या पिकावर पडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बाजरी. बाजरी या पिकावर अरगट नावाचा रोग पडतो. पुढचा प्रश्न आहे, मंडल धरण प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी झारखंड. झारखंड या राज्यामध्ये मंडल धरण प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आहे, तलाठ्यांच्या कार्यालयास काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सजा. सजा असे मित्रांनो तलाठ्यांच्या कार्यालयास म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गट विकास अधिकारी असे मित्रांनो पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख असतो. पुढचा प्रश्न आहे, अर्थशास्त्राचे जनक कोणाला मानले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांना मित्रांनो अर्थशास्त्राचे जनक असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, सुपारी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, श्रीवर्धन. श्रीवर्धन या ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, सार्क संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, काठमांडू. काठमांडू या ठिकाणी सार्क संघटनेचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1944. 1944 या वर्षी जागतिक बँकेची स्थापना झाली होती. तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 31 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.